व्यवहार करायचे, सचोटीचा व्यवहार. त्यांच्या पत्नी जानकीबाई आपल्या पद्धतीनं नवऱ्याला भरपूर साथ करायची, दोघांनी मिळून दुकानदारी चालवायची. आहे ते सगळं कृष्णार्पण अर्पण अशी त्यांची धारणा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुणालाही न फसवता सचोटीचा व्यवहार करायचा. मला एक जणांनी प्रश्न विचारला, महाराज मी विषयाला थोडं बाजूला देतो, तुमचा भगवान परमात्मा पाप झाल्यानंतर अवतार घेतो असं म्हणतात, मग आता काय पुण्य आहे का? जिथं 2 वर्षाच्या मुलीचा, 3 वर्षाच्या मुलीचा अतिका प्रतिकार केला जातो, तिच्यावर अतिप्रसंग केला जातो, गर्भामध्ये मुली मारल्या जातात, गायी कापल्या जातात, मग आता पाप नाही का? मी त्यांना सांगितलं एवढ्याच प्रश्नाचं उत्तर या प्रश्नाचं जरा वेगळ्या पद्धतीने दिलं. बाबा रे बरोबर आहे, देव अशा वेळेला अवतार घेतो, पण देवाला अवतार घेण्याकरता, संताला अवतार घेण्याकरता ते घरी तितकं पवित्र पाहिजे. आणि ती अवस्था आणखीन या भारतामध्ये निर्माण झालेली नाही. ज्ञानोबारायांनी विठ्ठल पंत आणि रुक्मिणींच्या पोटी जन्म घेतला, ते पवित्र कुळ होतं, त्यांना वातावरण तिथं साजेचं होतं. तुकोबारायांनी भोलोबाच्या पोटी अवतार घेतला, 7 पिढ्यापासून पंढरीची वारी चालू असलेलं कुळ अपवित्र कसं म्हणता येईल? तसं वातावरण निर्माण झाल्याशिवाय, तसं कुळ पवित्र झाल्याशिवाय देवाला अवतार घेताच येत नाही, तिथं संताला अवतार घेताच येत नाही. म्हणजे थोडा टाइम आहे. <laughs> अशा पद्धतीचं स्वतःच भगवान परमात्मा एखाद्या संताला पुढं करेल आणि त्या संताच्या पोटी स्वतः भगवान परमात्मा अवतार घेईल, त्याला वेळ आहे आणखीन. परंतु अशा पद्धतीचं कुळ त्या पैठणच्या तीर्थक्षेत्रामध्ये नांदणूक करत होतं. त्यांना मुलगा होता, ह्यांचं नाव रामचंद्र पंत, यांच्या मुलाचं नाव कृष्णप्रसाद. रामचंद्रापासून नरहरीपर्यंत त्यांच्या वडिलाचं नाव, त्यांच्या वडिलाचं नाव, त्यांच्या वडिलाचं नाव लक्ष ठेवायची गरज नाही. बाबा आपल्याला तुकोबारायांचे जर वंशावळ सांगायची म्हटली तर विश्वंभर बाबापासून सांगतो, विश्वंभर बाबा, हरी, मुकुंदा, विठोबा, बोलोबा, अमुक अमुक असं लक्ष देऊन क्रमानं सांगावं लागतं. पण ह्यांच्या कुळामध्ये क्रमानं सांगण्याची गरज नाही, सहजासहजी त्यांचं कुळ लक्षात येतं. कसं लक्षात राहतं? कीर्तनकारा कशात सांगतो. पहिला रामचंद्र पंत, फक्त राम घ्या.
दुसरा त्यांचा मुलगा कृष्णप्रसाद, रामकृष्ण, त्याचा मुलगा हरिप्रसाद, हरी. झालं ना, कुळ पवित्र झालं. तीन म्हणजे आपल्याला स्टेप कळली. राम कृष्ण हरी, त्याच्या मुलाचं नाव मुकुंद आणि त्याच्या मुलाचं नाव मुरारी. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी म्हटलं की आमच्या नरहरी महाराजांचा पूर्णच्या पूर्ण कवी कुळाचा पाडाच पुरा आला. सोपं आहे समजायला. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मुरारीला अच्युत, अच्युतला नरहरी. विठ्ठल
विठ्ठल.
रामचंद्र पंत ज्या दिवशी पैठणला, ज्या काळामध्ये पैठणला वास्तव्याला होते, त्याच काळामध्ये पंढरीच्या पूर्व क्षेत्रामध्ये त्यावेळी तिथं दंडकारण्य, दंडकारण्य असं नावाचं राज्य अरण्य होतं. 50-50 कोसापर्यंत मनुष्याची वस्ती नाही. त्या वेळेमध्ये काही तुरळक वस्ती कुठेतरी असायची आणि त्या वस्तीला, त्या गावाला त्रास देण्याकरता एक दरोडेखोर ज्याचं नाव आहे दलमाजी डाकू, त्या काळामध्ये तिथं तो वास्तव्याला होता. वस्त्या उजाड व्हायच्या, स्त्रीची आबरू शोषली जायची, धनाचं हरण व्हायचं. आणि हे सगळे गुण कोणाचे आहेत माहिती आहे का? राक्षसाचे आहेत. हे राक्षसांचे गुण आमच्या तुलसीदासांनी रामचरित मानसमध्ये फार सुंदर वर्णन केले. राक्षस कुणाला म्हणावं? बाडे खल बहु चोर जुआरा, जे लंपट परधन परदारा, मानुही मातु पितु नहीं देवा, साधुन के न करवावही सेवा. जिनके यह आचरण भवानी, जानिय वो निशिचर सब प्राणी. राम सिया राम सिया राम जय जय राम. अशा प्रकारचा दलमाजी नावाचा दरोडेखोर त्या अभयारण्य दंडकारण्यामध्ये राहत होता. इथल्या लोकांनी, काही गावातल्या लोकांनी पंच कमिटी एक ठिकाणी आले, प्रस्ताव मांडला. दलमाजी नावाच्या दरोडेखोराचा बंदोबस्त करण्याकरता पैठणच्या सुभेदारांनी एखादा सरसेनापती ह्या राज्यामध्ये नियुक्त करावा, जेणेकरून दलमाजी नावाच्या दरोडेखोराचा बंदोबस्त झाला पाहिजे. पत्र पैठणच्या राजाकडे पोचलं. ते लखोटा उघडून पाहिला, पण ह्याच्यावर नियंत्रण करण्याकरता कुणाला पाठवा असा विचार करत असताना त्यांच्या पुढं एक नाव आलं, ते म्हणजे रामचंद्र नावाचा सोनार.
मुत्सुद्दी होता, पराक्रमी होता, शौर्यवंत होता आणि त्याच्या नावानं बाकीचे सुद्धा हादरायचे. त्याला पाठवलं आणि दलमाजी नावाच्या दरोडेखोरानं मनाशी विचार केला, रामचंद्र नावाचा सोनार आपला बंदोबस्त करण्यासाठी येत आहे. त्यानं तिथली वस्तीच उठवली आणि दुसरीकडे निघून गेला. रामचंद्र पंतांनी एक विचार केला, मी जर परत तिकडे गेलो तर परत हा डाकू इथे येणार, परत रयतेला त्रास देणार, त्यापेक्षा हे अरण्यच संपवायला पाहिजे. आणि अरण्य तोडायला सुरुवात केली. अरण्य तोडत तोडत असताना एका ओट्यावर विठ्ठलाची मूर्ती कमरेवर हात ठेवून उभी असलेली रामचंद्र पंतांच्या निदर्शनामध्ये आली. पहिल्या सुरुवातीला भेट कुणाची झाली? हरीची झाली, हरीची. नमस्कार केला, वा, तुम्हाला मला भेट द्यायची होती म्हणून तिथून मी इथं आलो का? नमस्कार केला, पूजा विधिवत पूजा केली. थोडं परत अरण्य तोडलं गेलं आणि त्याच्यानंतर एका शिळेच्या खाली शिवजींची एक पिंड लक्षात आली. हरी आणि हऱ्याचं ऐक्य पहिल्या सुरुवातीला रामचंद्र पंतांनी एक ठिकाणी साजरं केलं. हा? हो, वाटा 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 फुला वाटा. विठ्ठल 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 विठ्ठल. त्या मूर्तीची स्थापना केली. एक सुंदर अशा पद्धतीचं मंदिर बांधलं छोटस, आणि त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करण्याकरता एक ब्राह्मण ठेवण्यात आला. त्या मूर्तीची पूजा सुरू झाली. जी मूर्ती विठ्ठल रामचंद्र पंतांना दंडकारण्य तोडत असताना सापडली, तीच मूर्ती आजही पंढरपूरमध्ये विराजमान आहे. तीच मूर्ती आहे. आपण म्हणतो नेनो ब्रह्ममार्ग चुकले उघडे पंढरपूर आले, कधी आला असेल कोणास ठाऊक, पण पहिल्या सुरुवातीला सोनारला सापडलं बरं का. हा, अहो सोनारला कमी लेखू नका, ब्रह्मदेवाचे कान टोचले शेवटी. आणि जन्मल्याबरोबर सोनाराची गरज पहिल्या सुरुवातीला आहे. कान टोचायचं म्हटलं की लगेच पहिल्या सुरू सोनार, आणि शेवटी पण तोंडात घालायचा मनी म्हणलं की सोनाराचं ध्यान येतं. असो, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. काही दिवसांनी रामचंद्र पंत निघून गेले. त्यांचा मुलगा कृष्णप्रसाद, आता त्यांचा इतिहास सांगत नाही, हरिप्रसाद, रामकृष्ण हरी, त्यांचा मुलगा मुकुंद, त्यांचा मुलगा मुरारी, मुरारीचा अच्युत, अच्युतचा नरहरी मुलगा झाला. एक लक्षात घ्या, ज्या दिवशी नरहरी महाराजांचा जन्म झाला, नाव ठेवायचा कार्यक्रम बारशाच्या दिवशी नरहरी महाराजांचं नाव ठेवण्याकरता चांगदेव आले होते महाराज. चांगदेव एक आश्रमामध्ये ते आले आणि अच्युत बुवानी पाहिलं, रामकृष्ण हरी, हो रामकृष्ण हरी, आपण आळंदीहून आलो, तीर्थयात्रा करावी असं मनामध्ये आलो, म्हणून मी सहजासहज आलो. आज माझ्या मुलाचं बारसं आहे आणि माझ्या मुलाचं नाव ठेवण्याकरता तुम्ही आलात ना, ही माझा मी भाग्याचा क्षण समजतो. संध्याकाळी यावं आणि बारशामध्ये सहभागी व्हावं. स्वतः चांगदेव आले आणि चांगदेवाने नाव सुचवलं. म्हणजे नाव काय ठेवायचं? म्हणजे नाव ठेवा नरहरी. चांगदेवाने सुचवलेलं नाव आहे हे. नरहरी महाराज हळूहळू हळूहळू पौर्णिमेपासून, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्र जसा कले कलेनं मोठा होतो त्याप्रमाणे नरहरी महाराज हळूहळू मोठे होऊ लागले. पण एकनिष्ठ सेवा, एका शिवजी शिवाय दुसऱ्या कोणाला पाहायचंच नाही. दुकान टाकलं, सचोटीचा व्यवसाय सुरू झाला. एके दिवशी आपला नवस पूर्ण करावा म्हणून एक सावकार नरहरी महाराजांच्या पायऱ्या चढत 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 दुकानाकडे येत होता. सावकाराने नरहरी महाराजांना बोलायला सुरुवात केली, जय हरी. दुसऱ्या देवाचं नावही मुखाने घ्यायचं नाही. गप बसलं गपचूप. अहो मी जय हरी म्हणतो. हा हा ऐकलं, बसा. अहो जय हरी म्हणतो, हा मी ऐकलं, म्हणत नव्हतं बरं का कोण. किती एकनिष्ठ भाव असेल. हा जय हरी सुद्धा म्हणले नाही. अहो पंढरी सारख्या पुण्यक्षेत्रामध्ये आपण राहता, देवापासून तुमचं अंतर जास्तीत जास्त 1000 फुटाचं आहे नरहरी महाराजांचं मंदिर. आणि एवढं सोडून सुद्धा ते स्वरूप पाहण्याकरता त्रिभुवनातून माणसं इथे येतात. मृत्यू लोकातल्या एकाही मनुष्यानं ज्यानं की पांडुरंगाचं स्वरूप पाहिलं नाही आतापर्यंत असा पाहिला नाही, आणि तुम्ही मात्र त्या पांडुरंगाचं साधं नाव सुद्धा घेत नाही. जाऊ द्या, तुमचं काम काय आहे ते सांगा. विषयाला थोडीशी पाठीमागे टाकलं आपल्या नरहरी महाराजांनी. तुमचा विषय काय सांगा. काही नाही, पांडुरंगाला करदोडा बनवायचं म्हणतो, नवस आहे माझा. हो ठीक आहे, बनवून देईल, पण माप मात्र तुम्हाला आणावं लागेल, मी पांडुरंगाच्या मंदिरात येणार नाही. अहो बिगर मापाचा करदोडा तरी कसा तयार होणार? माप तुम्हालाही आणावं लागेल, मग ते काम माझ्याकडून होणार नाही, तुम्ही दुसरा सोनार पहा. कारण का मी एका शिवजीशिवाय इतरांची भक्ती करत नाही, पाहत नाही, जाणत नाही, बोलत नाही. थोडासा सावकाराचा मन दुखावल्यासारखं झालं. म्हणजे ह्याच्याशिवाय दुसरा कोणी बनवतही नाही, दुकान तर हेच चांगलं आहे, खरेदी तर इथंच करायची, काही हरकत नाही, पण बनवून तर देणार ना, मी माप आणतो. स्वतः सावकार पांडुरंगाचं माप घेण्याकरता मंदिरामध्ये गेले, माप बरोबर आणलं, सांगितले 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला करदोडा पोहोचवतो. सुंदर असा करदोडा, त्याला हिरे बसवलेले, मानकं बसवलेले, शुद्ध सोन्यापासून बनवलेला तो पांडुरंगाचा करदोडा. पाहता पाहता त्या करदोड्याला दृष्ट लागली. इतका सुंदर मनोभावी अगदी कलाकुसरीचं काम आमच्या नरहरी महाराजांनी केलं. आणि तो करदोडा आणण्याकरता सावकार परत नरहरी महाराज, हो झालं तयार, हो झालं ना. आज सावकाराच्या घरी लगबग आहे. सावकाराला मुलगा झाला, नवस फेडण्याकरता सावकार करदोडा आणण्याकरता नरहरी महाराजांच्या दुकानात झाला तयार, हो झाला. अगदी पद्धतशीर मजुरी दिली आणि नरहरी महाराजांना नमस्कार केला, म्हणजे निघतो. आणि जात असताना त्याच्या मनामध्ये विचार आला सावकाराच्या, का बरं माझ्या पांडुरंगाचा इतका द्वेष का करत असावा, पण जाऊ द्या, ह्याच्यातून काहीतरी चांगलं घडायचं असेल. सावकारानं मनाशी विचार केला आणि पूजा पूर्ण झाली आणि करदोडा घालत असताना नेमका करदोडा 4 बोट जास्त झाला. सावकाराला वाटलं ढळत्या मापानं बनवलं असेल. आपलं कसं असतं माहिती आहे का, कपडे जर जरा मोठे झाले असू द्या धुतल्यावर कमी होतील, पण आता हे काय धुतल्यावर कमी थोडंच होणार आहे, ढळत्या मापानं बनव इतका कसं काय जास्त, बरं जास्त झालेलं चांगलं आहे, बरं झालं कमी पडला नाही. सावकारनं मनाशी विचार केला कमी करायला पाहिजे. तो करदोडा सावकारने हातामध्ये घेतला आणि नरहरी महाराजांजवळ आले. महाराज 4 बोट करदोडा जास्त आहे, नाही शक्य होणार. अहो तुम्ही दिलेल्या दोऱ्याप्रमाणे मापाप्रमाणे अगदी तंतोतंत बनवलेला आहे, काय बाबा माहिती नाही, पण कमरेला लावला त्यावेळी 4 बोट जास्त, ठीक आहे मी 4 बोट कमी करून देतो. 4 बोट कमी केला, आता बरोबर यायला पाहिजे ना. आता मात्र 4 बोट कमी पडायचा, पहिला जास्त होता आता कमी पडायचा. हीच अवस्था दोनदा तीनदा चारदा झाली. असं का होत असेल? मनाशी विचार केला, असं का होत असेल? आतापर्यंतच्या जीवनामध्ये, आतापर्यंतच्या व्यवहारामध्ये अशी चूक माझ्याकडून कधी झाली नाही, पण ही चूक परत परत का होत असेल? एकदा झाली ठीक आहे, काय नाही म्हणजे तुम्ही स्वतः चला, हा हे सोडून बोला, मी त्या मंदिरामध्ये येणार नाही. अहो तुम्ही पांडुरंगाचं रूप पाहू नका, पण डोळे बांधून यायला काय हरकत आहे? नरहरी महाराजांनी स्वतःच्या हातानं स्वतःचे डोळे बांधले आणि पांडुरंगाच्या मंदिराकडे नरहरी. आता मात्र पंढरपुरातले सगळे माणसं नरहरी बुवाकडे पाहिजे. आता काय होणार म्हणजे यांनी पांडुरंगाच्या मूर्तीच्या मंदिराची कधी पायरी सुद्धा शिवली नाही. त्या मापाचं माप, हा करदोड्याचं माप जाणण्यापेक्षा नरहरी महाराजांची उत्सुकता जाणण्यामध्ये, पराक्रम जाणण्यामध्ये, त्यांचं कौशल्य जाणण्यामध्ये, क्रिया जाणण्यामध्ये लोकांना उत्सुकता वाटू लागली. आता काय होणार?
कमरेला ज्यावेळेस चापायला सुरुवात केली, हा म्हणजे थोडंसं वर हात घ्या, हा इथंच आहे, हा, आणि कमरेला माप घ्यायला सुरुवात केली, चापायला सुरुवात केली, त्यावेळेस नरहरी महाराजांच्या हाताला मात्र पांडुरंगाची कंबर लागलीच नाही. काय लागायचं? भस्मउटी रुंडमाळा.
भस्मउटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रांबरा, कंठी शोभे वासुकी हार, भस्मउटी रुंडमाळा, त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रांबरा, कंठी शोभे. पुढे भूतवेताळे नाचती, हर्षयुक्त उमापती, सर्व सुखाचे आगर, मने नरहरी सोनार, गज चर्म व्याघ्रांबरा, कंठी शोभे वासुकी हारा, कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबरा.
हाताने ज्यावेळेस स्पर्श केला, चापून पाहायला सुरुवात केली, काय काय दिसलं? गजचर्म दिसलं, नरमुंडमाळा, हातामध्ये त्रिशूळ आहे, डोळ्यामध्ये विश्वाचं तेज सामावलेलं आहे, गळ्यामध्ये सर्पाच्या माळा आहे, एका हातामध्ये डमरू आहे, दुसऱ्या हातामध्ये त्रिशूळ आहे. असं चापून पाहिलं, अरे वा वा वा, माझं आराध्य दैवत माझ्या समोर असताना सुद्धा मी डोळे का झाकावे? जे स्वरूप पाहण्याकरता माझे डोळे कित्येक दिवसापासून आसुसलेले आणि ते माझं परमदैवत माझ्या समोर असताना सुद्धा मी डोळे झाकतो, किती अभागी आहे. पटकन फडकं सोडलं, समोर पाहिलं, काय दिसलं? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा, इकडं नरमुंड माळा, इकडं तुळशी हार गळा, काशी पितांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान सुंदर. अरे अरे अरे, हे भलतच काय तर झालं, परत पटकन झाकलं. हे म्हणजे हे बघायचंच नव्हतं, हे पुढं कसं आलं? एखाद्या माणसाला बोलायचंच नसलं तर तो माणूस मुद्दामून पुढे येतो, जय हरी, तुला बोलावलंच कुणी बाबा? त्याची भेट कधी घ्यायचीच नाही, ती सकाळी सकाळी हजर, जय हरी महाराज. तसलं झालं म्हणजे हे.
मला याला पाहायचंच नव्हतं, पटकन झाकलं. परत चापायला सुरुवात केली, परत पाहिल्या तसं स्वरूप दिसायला लागलं. अरे वा, ह्याच्यामध्ये काहीतरी अर्थ लपलेला आहे. हरी आणि हर हे दोन्ही नसून एकच आहेत. अनुभूती झाली, वैराग्य निर्माण झालं, उपरती निर्माण झाली. आणि आतापर्यंत मी मात्र ह्याचा द्वेष करत होतो. महाराजांच्या मुखामधून आतापर्यंत मी शिवजीचा सोनार होतो, आता देवा मी तुझा सोनार झालो.
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
मन बुद्धीची कातरी राम नामे सोने चोरी, सोने चोरी, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. आतापर्यंत मी शिवजीचा दास होतो, आता नरहरी सोनार हरीचा दास. आतापर्यंत हराचा दास आणि आता उपरती निर्माण झाली. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रंदिवस तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. सुंदर गाणे, मला वाटतं जीवनपुरी रागातलं आहे. हा, आणि त्याच दिवशी निर्माण झालेलं हे गाणं, गाणं नाही अभंग बर का, गाणं नव्हे अभंग. अभंग या शब्दाचा अर्थ आहे हे जे काव्य आहे ना, चंद्र सूर्य असेपर्यंत अभंग राहणार आहे. त्याचं नाव आहे अभंग. भगवंताच्या मुखातून शब्द निघाले, देवा हा बाबा मी तुमचीच वाट पाहत होतो, पण योग्य वेळ येत नव्हती. हा, आता जीवाऐक्य ब्रह्म, ब्रह्म सुटला. संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, गेला भेदा भेदाचा थारा. भेद संपून गेला. हा, आता नरहरी महाराज नरहरी राहिले नाहीत, तर नरहरी महाराज साक्षात हरी झाले. मी सांगत असतो, परवाही एकदा बोलून गेलो, ज्याप्रमाणे मिठाची हत्ती मिठाच्या पाण्यामध्ये एकरूप होते, त्याचप्रमाणे नरहरी हरीशी एकरूप झाले. तो दिवस मात्र आजचा होता बरं का. मी आज भाग्य समजतो खऱ्या अर्थानं. प्रत्येक वर्षी पुण्यतिथी चतुर्थीला येते, प्रत्येक वर्षी चतुर्थीला येते, आणि यावर्षी पुण्यतिथी तृतीयाला का? कारण काय जाणलं का कारण याचं? याचं एक कारण आहे. खऱ्या अर्थानं महाराजांचा पुण्यतिथी सोहळा हा तृतीयालाच आहे, चतुर्थीला नाहीच. पण माणसं का करतात हेच मला कळत नाही. हा, ग्रंथामध्ये पहा, महाराजांचा समाधी उत्सव सोहळा हा तृतीयालाच आहे, चतुर्थीला नाही. आणि नेमका आज तृतीयाला आलेला आहे. झालेली सेवा सर्व संत.